पाहता गोवळी, पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. आली द्यावी डाई, धावे वळत्या मागे गाई, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. एके ठाई काला, तुका म्हणे भाविकाला, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. समचरण सरोजं संद्रनीलांबुदाभं जगन्निहितपाणिं मंडनं मंडनाना, तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं, कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. कलावज्ञजीवोदरारधावतारं कलङ्कङ्कतेजोलिकामोदिवक्त्रं खलानीशवादापणोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्तकल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती.
गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सरोवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं शराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरिजी योगिराजम्. तपोज्ञानवैराग्यभक्ति स्वरूपं सदालंकृतं साधु संन्यासयोगं मुखे अस्य वेदान्तशास्त्रार्थनीतिं नमो नारायणगिरिं ब्रह्मस्वरूपं. संपाद्य धनं च विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. शरदिन्दु समाकारे परब्रह्मा स्वरूपिणी वासरापीठनिलये सरस्वती नमोस्तुते. जयांचे गिली स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ती नमस्कारोनी आता. अष्टसिद्धी नवनिधी के दाता असवर दीन जानकी माता राम रसायन तुमरे पासा सदा रहो रघुपति के दासा. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. आइए हनुमान विराजिए, आइए हनुमान विराजिए.
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
कथा करहु मति अनुसार पधारिए पवन कुमार. आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
कथा कहूँ मती अनुसार पधारिए अंजनी कुमार आइए हनुमंत विराजिए आइए हनुमंत विराजिए विराजिए।
पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी करीती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान. अधिष्ठान दैवत भगवान श्री हनुमानजी महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणाम करतो. मुक्त कैवल्य तेजोनिधी परब्रह्मस्वरूप योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज, स्वानंद सुखनिवासी नित्यस्मरणीय सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज, विश्वगुरु श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज, माऊली श्रीमंत श्री ज्ञानोबा राया, जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबा राया, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज, श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज, श्री समर्थ सद्गुरू किसनगिरीजी बाबा, स्वानंद सुखनिवासी नित्यस्मरणीय सद्गुरू जोग महाराज आदी करून वारकरी संप्रदायातील सकल संतांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आजच्या चिंतन सेवेकरता उपस्थित भगवान स्वरूप सर्व श्रोतृवृंद, व्यासपीठावरील उपस्थित समस्त भजनी मंडळ, आमचे सर्व ज्येष्ठ गुरुबंधू गुणीजन महाराज मंडळी, सर्वांच्या चरणी श्रद्धेनं वंदन करून आजच्या चिंतन सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
टाळी वाजवा मायबाप, टाळी वाजवा मायबाप. बोला पुंडलिक वरदा ज्ञानदेव, सद्गुरु गंगागिरी सद्गुरु नारायण
वरदा हरी ज्ञानदेव तुकाराम गिरी महाराज की जय, गिरी महाराज की जय, भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय, जय.
श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज, सब संतन की.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पवित्र भूमी श्री क्षेत्र वडझरी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. भगवान श्री हनुमानजी महाराजांच्या पवित्र दरबारामध्ये भगवान श्री हनुमानजी महाराजांच्या असीम कृपेने योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज, स्वानंद सुखनिवासी नित्यस्मरणीय सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज यांच्या अनंत कृपाशीर्वादाने आपणा सर्वांचे श्रद्धास्थान महंत गुरुवर्य हिंदू धर्मरक्षक स्वामी रामगिरीजी महाराज पीठाधीश श्री क्षेत्र गोदावरी धाम बेटसरला यांच्या प्रेरणेने समस्त ग्रामस्थ मंडळी, श्री क्षेत्र वडझरी बुद्रुक अखंड हरिणाम सप्ताह संयोजन समिती, योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज भजनी मंडळ श्री क्षेत्र वडझरी बुद्रुक गावातील सर्व तरुण मित्र मंडळ, उदार अन्नदाते देणगीदार, आपल्या सगळ्यांच्या पवित्र नियोजनातनं संपन्न होणारा हा भव्य आणि दिव्य अखंड हरिणाम सप्ताह. आज या सप्ताहाचा सांगतेचा दिवस आहे, काल्याचा दिवस आहे. आज काल्याच्या कीर्तनाची सेवेचा योग समस्त गावकरी मंडळींच्या प्रेमास्तव माझ्यापर्यंत पोहोचला. माझ्यावर जीवापाड प्रेम करणारं समस्त भजनी मंडळ श्री क्षेत्र वडझरी, त्या भजनी मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय हरिभक्तीपरायण डॉक्टर संदीपजी महाराज गोरडे पाटील यांनी संपर्क केला आणि प्रत्येक वर्षी सप्ताहामध्ये वडझरीकरांच्या प्रेमास्तव सेवेचा योग येतोच. यावर्षी काल्याच्या कीर्तनाच्या सेवेचा योग आला. विशेषत्वानं गावकरी मंडळींचा आग्रह म्हणून प्रत्येक वर्षी तुमचं सर्वांचं दर्शन होतं. आपल्या गावचं भूषण, ज्यांनी पुणे जिल्ह्यामध्ये सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचं भक्त मंडळ व्यवस्थापनाची सेवा स्वीकारलेली आहे, श्री हरिभक्तीपरायण आपल्या गावातील अभ्यासू कीर्तनकार, काल सकाळच्या सत्रामध्ये ज्यांची गोड किर्तन सेवा संपन्न झाली आहे ते भीमराजजी महाराज वेताळ. पुणे जिल्ह्यामध्ये चाकण परिसरामध्ये भीमराजजी महाराजांचं खूप चांगलं वातावरण आहे. तात्यांच्या साक्षीनं सांगायला आवडेल मला, पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात पहिली कीर्तनाची सेवा ही भीमराज महाराजांनीच मला सोपवली होती. खूप चांगल्या सप्ताहाचं नियोजन ते स्वतः करतात, पण पाणी तेरा रंग कैसा जिसमे मिला वैसा, नियोजनात राहून अलिप्त राहतात. भीमराजजी महाराजांची आज उपस्थिती, धावपळ करत आले ते. माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे आदरणीय आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, आपल्या गावातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व हरिभक्तीपरायण मुरली तात्या वेताळ पाटील, सरपंच अशोक दादा आहेत आणि आपल्या सप्ताहाचे मार्गदर्शक ज्यांच्या मार्गदर्शनाने हा सप्ताह सुरू आहे. अनादिकालापासून आपला सप्ताह श्री गुरु निवृत्तीनाथ दादांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने प्रारंभ झालेला आहे.
आपले आजोबा पंजोबापासून हा सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहाचं सुंदर पद्धतीचं व्यवस्थापनाचं काम जे करतायत ते पूजनीय गुरुवर्य माझे मार्गदर्शक, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक हरिभक्तीपरायण राम महाराज शिंदे बाबा. बाबा फार परिश्रम घेतात. 7 दिवसामध्ये सगळ्या नियोजनाचा भाग असतोय. सप्ताह म्हटलं की नियोजनाकरता जी मंडळी असतात त्यांना सगळा व्याप ताप हा सगळा सांभाळावा लागतो. त्यामध्ये शिंदे बाबा हे प्रामुख्याने आपल्या गावचं सुंदर नियोजन करतात. हरिभक्तीपरायण गायनाचार्य भजन सम्राट, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायनाचार्य, युवा कीर्तनकार आमचे जिवलग मित्र बाबासाहेबजी महाराज मगर, गायनाचार्य भजन सम्राट हरिभक्तीपरायण सोमनाथजी महाराज दिघे, गायनाचार्य भजन सम्राट हरिभक्तीपरायण आदिनाथजी महाराज सुपेकर, त्याचबरोबर हरिभक्तीपरायण दत्ता महाराज आहेत. आमच्या संत पूजनाची संत सेवेची जबाबदारी दत्ता महाराजांकडे असते. दत्ता महाराजांनाही वंदन आहे. उपस्थित सर्व गावकरी भजनी मंडळ, तरुण भजनी मंडळ, माझ्या माता बहिणी टाळ घेऊन उभ्या आहेत. माझ्या सर्व माता बहिणींना सुद्धा मी वंदन करतो. विनेकरी बाबांना सुद्धा वंदन आहे बरं. विनेकरी बाबा फार जोरात आहेत. हो, एकदम छान. टाळी वाजवा विनेकरी बाबांकरता. वा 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 वा. तुळशीवाल्या माता, चोपदार, माझ्या सर्व माता बहिणी सगळ्यांना वंदन. मृदंगाचार्य आपल्या परिसराचं वैभव हरिभक्तीपरायण रोहितजी महाराज गुंजाळ महाराजांनाही वंदन आहे. जोरात टाळी वाजवा महाराजांकरता. कांदळकर दादांचे आगमन झालं, त्यांनाही वंदन आहे. सुंदर साऊंड सिस्टीम आहे. साऊंड सिस्टीमच्या बाबतीमध्ये कोणती सूचना करायची गरज पडली नाही. प्रत्येक वर्षी आपल्या सप्ताहाला अतिशय चांगल्या पद्धतीची साऊंड सिस्टीम देतात आणि गावकरी ज्या पद्धतीनं म्हणतील त्या पद्धतीनं ते सेवा करतात. हा, चढत्या क्रमानं सेवा आहे दरवर्षी. हा, जी गावकरी जबाबदारी देतील ते अतिशय चांगल्या पद्धतीनं जबाबदारी पार पडतायत. ऑपरेटर दादा करता जोरदार टाळी वाजवा एकदा जोरात. काय नाव आहे त्यांचं? संतोष दादा आणि सचिन दादा, सचिन थोरात आणि संतोष गोरडे, दोन्ही गावातलेच आहेत आपल्या. दोघांकरताही चांगली टाळी वाजवा मस्त. वा. 7 दिवसात भजन भक्तीचा खूप आनंद आपल्याला साऊंडमुळे मिळाला, भजनी मंडळामुळे मिळाला. जेवढी 7 दिवसामध्ये किर्तन होऊन गेलेत ना, त्यातले बहुतांश कीर्तनकाराचे मला फोन येऊन गेलेत की वडदरीकरांचं या वर्षीचं नियोजन, प्रत्येक वर्षीचं नियोजन अतिशय सुंदर आहे आणि आपल्याला हा भव्य आणि दिव्य डोम मिळाल्यामुळे आणखीन जागा पण चांगली उपलब्ध झाली. अतिशय सुंदर पद्धतीचं नियोजन मला सगळ्या गुरुबंधूंनी आपले सगळ्यांचं कौतुक फोनद्वारे माझ्यापर्यंत पोहोचवलं, ते मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आज वडदरीकरांचा उत्साह पाहिला, वडदरीकरांचं नियोजन पाहिलं तर भगवान पांडुरंग परमात्म्यांना सुद्धा पंढरपूरमध्ये करमणार नाहीत. आज आपण जर फोन केला ना पंढरपूरला, देवा कुठे आहे तुम्ही, देव सांगतील मी पंढरपुरात नाही आहे, मग मी वडदरीला आहे. अतिशय सुंदर नियोजन. अन्नदान असेल, सेवादान असेल, मंडप व्यवस्थापन असेल, कीर्तनातली हजेरी असेल, टाळकऱ्यांची उपस्थिती असेल, या सगळ्यांमध्ये तुमच्या सगळ्यांच्या अंतःकरणात जी श्रद्धा आहे, जी ऊर्जा आहे, ती अलौकिक आहे. आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणातील श्रद्धेला मी मनापासून वंदन करतो आणि चिंतन सेवेला प्रारंभ करतो. मस्तक हे पाया,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
हे मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
हे मस्तक पायावरी, या वारकरी संताच्या,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, संताच्या.
आपला अखंड हरिनाम सप्ताह सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी भारतभर पोहोचवला ते आपल्या सगळ्यांचे यूट्यूब चॅनलचे प्रतिनिधी, दादांचं काय नाव आहे? दत्ताभाऊ घोलप.
घोलप.
अतिशय चांगल्या पद्धतीचं आपण हे व्हिडिओज पाठवतात, बातमी तयार करतात, फोटो पाठवतात आणि प्रत्येक वर्षी ही सेवा आपण देत असतात. दत्ताभाऊला सुद्धा वंदन आहे. आपलं किर्तन जोरदार टाळी वाजवा दत्ताभाऊ. आजचं काल्याचं किर्तन आपल्याला यूट्यूबवरती पाहायला मिळेल. आपला जो चॅनल आहे गुरुस्पर्श, या चॅनलचे ऑपरेटर दादा आमचे सिद्धू दादा उपस्थित आहे. सिद्धू दादालाही धन्यवाद आहे बरं. आपला जो गुरुस्पर्श नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवरती आपण दररोज सकाळी रंजाळी महाराजांना पाहता. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, ही सगळी जबाबदारी ही लेकरं सांभाळतात. आम्ही फक्त किर्तन करतो, बाकीचं ऑपरेटिंग आणि एडिटिंग ही मंडळी करत असतात. सिद्धूकडं 5 चॅनल आहेत, 5ही चॅनलचं चांगल्या पद्धतीचं ऑपरेटिंग ते करत असतात. आमचा उमेश दादा असेल, सिद्धू दादा असेल, या सगळ्या माझ्या मित्रांना वंदन आहे. माझे जिवलग मित्र प्रमोद दादा शिनगर भोजडेवरनं उपस्थित आहेत, त्यांनाही वंदन करतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
काल्याचं किर्तन आहे. काला म्हणजे समारोप. काला झाला की संयोजकांनी वेगळं सांगायचंच नाही, कार्यक्रम संपला. ज्यांनी काल्याचा प्रसाद स्वीकारला त्यांनी समजून घ्यायचं झाला काला, आता आपण इथून हाला. जर सायंकाळी आपण इथं आलात तर संयोजक म्हणतील सकाळी झाला काला, आता तू इथं का आला? काला झाला की समारोप झाला. समारोप म्हणजे काय? आपण केलेली साधना, 7 दिवसामध्ये केलेलं भजन, 7 दिवसामध्ये केलेली काकड आरती, 7 दिवसामध्ये केलेली अन्नदानाची सेवा, या सगळ्या सेवेचं भगवंतापर्यंत पोहोचणं आणि भगवंताने आम्हाला त्याचा प्रसाद देणं, त्याला म्हणतात काला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणखीन एक काल्याची व्याख्या, जन्म आणि मृत्यूची जी येरझार आमची सुरू आहे ती येरझार भजनाच्या माध्यमातनं, सेवेच्या माध्यमातनं, पुण्याईच्या माध्यमातनं थांबणं आणि आमचं जीवन ईश्वरचरणी समर्पित होणं, त्याला म्हणतात काला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
काल्याचे प्रामुख्याने 3 प्रकार आहेत. पहिला दही भाताचा काला, दुसरा हरिनामाचा काला आणि तिसरा जीव ब्रह्म ऐक्याचा काला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
दही भाताचा काला. दही हंडीमध्ये जो प्रसाद आहे तो आपल्याला दही भाताचा असेल 1, दही लाहीचा असेल 2. प्रसाद दिसताना सामान्य दिसतो, पण काय खातो आपण तो हा प्रसाद वस्तुरूपानं पाहू नका. काय खातो यापेक्षा कोण देतो याला फार महत्त्व असते. पदार्थ तोच आहे, हाच प्रसाद, हाच जर पदार्थ आपण उद्या सकाळी घरून तयार करून आणला, 5 रुपयाची लाई आणायची आणि घरचं दही एकत्र करायचं आणि उद्या सकाळी म्हणायचं घ्या प्रसाद घ्या, आपला प्रसाद स्वीकारतील का? पदार्थ तोच आहे पण भूमिकेत फरक आहे. कोणती भूमिका ऐका. दररोज जेवण करतो आपण, रोजचं जेवण लक्षात राहत नाही. परवाची सकाळची भाजी सांगा मला, दररोजचं जेवण लक्षात राहत नाही. पण एखादं संत भोजन कांदळकर दादा आम्ही आयुष्यभर विसरत नाही, आयुष्यभर नाही. आपण म्हणतो हा क्षण म्हणजे माझ्या जीवनातला सगळ्यात श्रीमंत क्षण आहे. कोणता बुवा? एक दिवस प्रसंग असा घडला की गुरुवर्य नित्यस्मरणीय सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराजांचं किर्तन संगमनेर तालुक्यात होतं. नेमकं एक वारकरी मोटरसायकलवर काही कामानिमित्त संगमनेरला चालला. संगमनेरच्या दिशेनं जाता जाता दुपारच्या वेळी त्याने गुरुवर्य बाबांची गाडी रस्त्याच्या कडेला एका गावात पाहिली आणि त्या गाडीजवळ त्यांनी स्वतःची मोटरसायकल उभी केली, गाडीचं दर्शन घेतलं. वारकरी मंडळींना विचारलं, बाबा कुठे आहेत? तिथले वारकरी मंडळी बाहेर होते, 4-2 वारकरी. त्यांनी सांगितलं, बाबा आत्ताच प्रसाद घ्यायला गेलेत, संत भोजनाची पंगत सुरू होईल आता, जाऊ का मी दर्शनाला?
ती वारकरी मंडळी म्हणे जा जा. हा वारकरी गुरुवर्य बाबांच्या संत भोजनाच्या संत निवासाच्या भोजनाच्या रूममध्ये सहज डोकावला आणि सगळे वारकरी बसलेले होते, सगळ्यांच्या पात्रावर पदार्थ ठेवलेले होते. बाबांच्या समोर चौरंग मांडलेला होता, रांगोळी काढलेली होती, समई तेवत होती, अगरबत्तीचा सुगंध होता, समोर पंचपक्वान्नाचं ताट होतं गड्या. बाबांनी फक्त हातावर पाणी घ्यायचं आणि परवानगी द्यायची होती. परवानगी देताना सहज बाबांनी वरती पाहिलं, त्या वारकऱ्याची आणि बाबांची नजरा नजर झाली. जशी नजरा नजर झाली तशी बाबांनी त्याला खुणवलं आतमध्ये ये. या वारकऱ्याला काय करावं सूचना, मध्ये जावं का बाहेर यावं. आता बाबांनी खुणवलं म्हटल्यावर तात्या ते मध्येच गेले वारकरी, पण मध्ये बसायला जागा नव्हती, कुठं बसणार, प्रसाद घ्यायचा आहे. बाबांनी तर खुणवलं आतमध्ये आहे, पण बाबांनी स्वतःच्या मांडीजवळ जागा तयार केली. त्या वारकऱ्याला म्हणे थोडं तिकडं पलीकडं बसा जरा. त्याच्या बाबांच्या शेजारी तो वारकरी येऊन बसला, त्याचे डोळे भरून आले. बाबांनी एक रिकामं पात्र बोलावलं. गुरुवर्य नित्यस्मरणीय सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराजांनी स्वतःच्या पात्रावरची चतकोर ज्वारीची भाकरी घेतली, त्याच्यावर स्वतःच्या हातानं हिरव्या मिरचीचा ठेचा ठेवला आणि त्या पात्रावरती त्या वारकऱ्याच्या समोर तो प्रसाद ठेवल्याबरोबर त्याच्या डोळ्याला धारा लागल्या गड्या. तो म्हणे अरे माझं हे एका जन्माचं पोट नाही भरलं, साक्षात देवानं दिलेला प्रसाद तो अनंत जन्मेचा मला अनंत जन्माची तृप्ती करून गेला गड्या. काय खातो आपण हे लक्षात ठेवत नाही, पण कोण देतो हे मात्र लक्षात राहत असते. लक्षपूर्वक ऐका. दररोजचं जेवण का लक्षात राहत नाही? कारण ते जेवण आपणच आपल्याला देतो. पण आजचा काल्याचा प्रसाद हा आम्हाला साक्षात विश्वाचे मालक देतात.
भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
भानुदास गीते गाते
प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ,
हो भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
हे भानुदास गीती गाते प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, पंढरीनाथ.
आजचा काल्याचा जो प्रसाद आहे तो टाळी वाजवा एकदा जोरदार. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, देतो प्रसाद पंढरीनाथ, गीती गात भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. विश्वाचे मालक आम्हाला तो प्रसाद देतात, म्हणून हा काल्याचा प्रसाद अनन्यसाधारण महत्त्वाचा आहे. पहिला दही भाताचा काला, दुसरा आहे हरिनामाचा काला. आपण 7 दिवसामध्ये कीर्तन ऐकलंय, चिंतन, त्यात जास्त वेळ घेत नाही. आमचा जन्म भजना करताय. देवे दिला देह, काहींचं फक्त पंक्तीवर येऊन राहतं. आटपल्यावर सांगा, आवरल्यावर सांगा, आवरल्यावर सांगा. देवे दिला देह भजना गोमाटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. भजन करावं. गुरुवर्य बाबांचं वाक्य आहे की या जगामध्ये तुम्ही फक्त भजन करा. गुरुवर्य नित्यस्मरणीय सद्गुरू श्री नारायणगिरीजी बाबांचं वाक्य लक्षात ठेवा. बाबा सांगायचे की या जगात तुम्ही फक्त भजन करा, देव तुमचं कल्याण करेल. बाबांचं वाक्य होतं. हो, भजनामध्ये एक ताकद आहे. हरी भजना विना काळ हरी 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 भजना विना काळ घालवू नको रे. दुरीचा सापा भिऊनी बाबा, भेटी नाही जीवा शिवा, अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे, मालवू नको रे. हरी भजना विना काळ घालवू नको.